नमस्ते, जय श्रीकृष्ण. उशीर झाला आपल्याला येऊला आज. आवाज येतोय का सांगा पटकन. आवाज येतोय का सांगा. जय श्रीकृष्ण सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं Naad sanskruticha या चॅनलवर. कसे आहात सगळे? मस्त. श्रावण महिन्याच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. स्वागत आहे सर्वांचं आपलं हक्काचं चॅनल Naad sanskruticha याच्यावर. आपल्या चॅनलवर आपण भगवद्गीता शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता इतर जे काही संस्कृतमधून श्लोक, अष्टक वगैरे आहेत ते पण शिकण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
तर आपल्या चॅनलवर भगवद्गीतेचे प्रत्येक दोन श्लोकाचे एक व्हिडिओ असे व्हिडिओ टाकलेले आहेत. ज्यांना गीता शिकायची आहे त्यांनी कृपया ते व्हिडिओ बघा. पहिल्या अध्यायापासून चालू आहेत आणि तीन अध्याय संपवून आपण चौथ्या अध्यायाकडं गेलेलो आहोत. हाय करा, कमेंट करा प्लीज. जे आले त्यांनी हाय करा, लाईक करा. नवीन व्ह्युअर्ससाठी सांगते मी सारखं. हॅलो दादी, डेंजर मैनित कैसी हो? हेलो, मैं अच्छी हूँ. Hi devil gaming said hi. Hi. Hello दादी, हेलो. आप कैसे हो? आप कैसे हो? और दादी कुछ भी नहीं भाई, भगवत गीता पढ़ते हैं मेरे चैनल पे, सीखते हैं. डेविल गेमिंग कहाँ हो आप? कहाँ से हो आप? कहाँ से हो आप बताओ. मैं छत्रपति संभाजीनगर से हूँ. मुझे रेडीम कोड चाहिए. मतलब समझ में नहीं आया मेरे. बाकी कसे आहात सगळे? जे जे आलेत लाईव्हवर त्यांनी लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. जे आलेत त्यांनी लाईक करा प्लीज.
कसे आहात तुम्ही? आपण भगवद्गीतेचे श्लोक शिकत आहोत, भगवद्गीता शिकत आहोत आपल्या चॅनलवर. भगवद्गीतेचे श्लोक, भगवद्गीताच्या श्लोकांचे अर्थ, संथा पद्धत हे सगळं आपण शिकत आहोत आपल्या चॅनलवर. और दादी आज लाइव स्ट्रीम क्यों बना रही हो? मेरी हर संडे रहती है लाइव. जो लोग भगवद गीता सीखते हैं ना, उनके लिए. कसे आहात बाकीचे सगळे? जॉईन करा पटापटा, हाय करा. अनंत एडीच, hello hi, hello hi hi बोल दिया. बाकी सगळ्यांनी लाईक करा पटापटा आणि हाय करा, कमेंट करा प्लीज, म्हणजे मला कळेल कोण कोण आला लाईव्हला तर. आणि आवाज येतोय का सांगा प्लीज. आवाज, माझा आवाज येतोय का? आपण अवघड अवघड जे श्लोक आहेत ना ते शॉर्टवर घेऊन राहिलो आणि बाकी मग आपली भगवद्गीता सुरूच आहे, रामरक्षा सुरूच आहे, दोन दोन श्लोक दोन दोन श्लोक. तर जे पण व्हिडिओ बघत असतील त्यांनी प्लीज कमेंट करा.
आपण एक व्हिडिओ बघितला दुसऱ्या अध्यायाचा बासष्टावा श्लोक, ध्यायतो विषयान पुंस संगस्तेषुपजायते संगात संजायते कामम कामात क्रोधोभिजायते. तो व्हिडिओ कसा वाटला सांगा प्लीज. जे नवीन आले त्यांनी हाय करा, कमेंट करा प्लीज, लाईक करा. श्रावण महिना लागलाय आता. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात फिरुनी क्षणात सरसर क्षणात हिरवे चोहीकडे, क्षणात सरसर फिरुनी येते. जे नवीन आहेत त्यांनी कमेंट करा प्लीज हाय म्हणून, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. भगवद्गीतेचे व्हिडिओ जे पण बघत असताल ना त्यांनी कमेंट करून सांगा प्लीज.
पाऊस कोणाकोणाकडे आहे सांगा. आमच्याकडे तर लय पडतोय बाबा. राम रक्षात पठेत प्राज्ञ पापग्निम सर्व कामदाम. रामरक्षा पण चालू आहे आपल्या चॅनलवर. रामरक्षा पण शिकत आहोत आपण आणि भगवद्गीता पण शिकत आहोत. हाय म्हणून कमेंट करा जे आलेत त्यांनी. लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता प्लीज.
जे आले त्यांनी कमेंट करा प्लीज हाय म्हणून. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करा हाय म्हणून. बाकी सगळे कसे आहात? एकदम मजेत राहा, निरोगी राहा, आनंदी राहा. जे लाईव्हला आले त्यांचे धन्यवाद. कमेंट करा, जे आले त्यांनी हाय म्हणून कमेंट करा, लाईक करा. श्रावण महिना लागलाय आता. महादेवाचं काही शिकायचं असलं तर कमेंट करा प्लीज, अष्टक वगैरे. चला आणखी दोन पाच मिनिटच बसणार आहोत आपण. जॉईन व्हा पटपट लाईव्हला. आणि भगवद्गीतेचे कोणते श्लोक अवघड वाटतात ते सांगा प्लीज.
कमेंट करा, हाय म्हणून कमेंट करा. धन्यवाद सर्वांचे लाईव्हला आल्याबद्दल. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.